बाई नाना सगर, राहणार भातंब्री, जिल्हा तुळजापूर, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. मग मला असं पडले होते शेतावर गेल्यामध्ये बांधावून खाली, तर पुन्हा तुळजापूर कोण आला नाही दवाखान्यात, पुण्याला नेलं बालाजीनं मुलानं. ते डॉक्टर म्हणले सगळे हे हाड घसरले पायाचं, म्हणले ऑपरेशन मोठं करावं लागलं, तरी पण काय सांगता येत नाही. मग बरं म्हणलं उद्या ॲडमिट होता. तर बाप्पा साक्षात्कार दिले, बाप्पा येऊन उशाला बसले आणि बाप्पाने आशीर्वाद दिले, बाळा तू नको जाऊ दवाखान्यात, मी आहे ना तुझ्या पाठीशी म्हणल्यावर मी संध्याकाळची उठून बसले आणि मुलाला म्हणले बाप्पा बाप्पा आले ते, बाप्पाने आशीर्वाद दिले ते मला नको दवाखान्यात. तिथून परत माघारी आले, आले माघारी तर बाप्पाचं दर्शन घेतलं. घरी येऊन बाप्पा आहे ते साक्षांत आपल्या देवाऱ्यावर. जसं बाप्पा येते ते घरी तसं मला काहीच कमी नाही आणि कुटुंबाला पण कमी नाही. त्यांचा असा आशीर्वाद परंपरा असा आपल्या महाराष्ट्राच्या कोणाकोपऱ्यात सुद्धा असा आशीर्वाद नाही. साक्षात्कार माझ्या बाप्पाचा असा झालेला आहे मला. आता चलता सरळ येता शेताकडे जाते, सगळं ओके झाले. आता आशीर्वाद बाप्पाचा माझ्या पाठीशी.
धन्यवाद. आशीर्वाद. धन्यवाद.